राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी पहिल्या टप्प्यात 5 आणि दुसऱ्या टप्प्यात 8 जागी मतदान झालंय. तिसऱ्या टप्प्यात दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. बारामती, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली अशा 11 मतदारसंघाचा समावेश तिसऱ्या टप्प्यात होतो. शरद पवार, Uddhav Thackeray, राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस अशा दिग्गज नेत्यांनी आपला उमेदवार जिंकून यावा यासाठी मैदानात एंट्री केली आणि भाजपचे थेट केंद्रीय नेतृत्व योगी आदित्यनाथ, अमित शहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात देखील आले. सभा गाजल्या, मात्र याचा प्रभाव 11 मतदारसंघात पडलाय का? तिसऱ्या टप्प्यातील प्रमुख लढतीमध्ये कोणते मतदारसंघ आहेत? राजकीय परिस्थिती काय आहे? या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात my mahanagar. Raigad Lok Sabha मतदारसंघ, सुनील तटकरे विरुद्ध अनंत गीते, अर्थात मशाल विरुद्ध घड्याळ अशी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. दोघेही तगडे उमेदवार. 2014 मध्ये तटकरे विरुद्ध गीते पहिला अंक पार पडला, यावेळी विजयी झाले अनंत गीते. 2019च्या लढतीत पुन्हा दोघेही आमने सामने आले, यावेळी तटकरेंनी बाजी मारली. दोघांमध्ये आतापर्यंत झालेल्या लढतीत 1-1 अशी बरोबरी झाली आहे. आता रायगडमधील तिसरा सामना कोणाच्या नावावर होतो येत्या 4 जून रोजी स्पष्ट होईल. बारामती लोकसभा मतदारसंघ, सर्वाधिक हाय व्होल्टेज ड्रामा बारामतीत सुरू आहे. नणंद विरुद्ध भावजय, पवार विरुद्ध पवार अशी कौटुंबिक आणि वैचारिक लढाई सुरू आहे. यात जिंकणारही पवार आणि हारणारही पवारच. प्रचार सभा, दौरे, शाब्दिक चकमक दोन्ही बाजूने सुरू आहेत. यामुळे दोन कसलेल्या पैलवानांनी आपले उमेदवार मातीत उतरवलेत. पवारांचा गड असणारा बारामती थोरले पवार की धाकटे पवार कोणाकडे जाणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. धाराशिव लोकसभा मतदारसंघ, ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर आणि अजित पवार गटात प्रवेश केलेल्या अर्चना पाटील यांच्यात चुरशीची लढत होते. भाजपचे तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांची प्रचार सभा सोशल मीडियावर गाजते. महायुतीचा पाठिंबा अर्चना पाटील यांच्यासोबत आहे, तर विद्यमान खासदार असणारे ओमराजे निंबाळकर हे देखील ग्राउंड लेव्हलवर जाऊन काम करतायत. लातूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव काळगे यांना काँग्रेसने संधी दिली आहे. देशमुखांचा बालेकिल्ला असणाऱ्या लातूरमध्ये जोरदार प्रचार सुरू आहे. मात्र भाजपचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा तिकीट देण्यात आले आहे. शृंगारे यांना टफ फाईट देण्यासाठी तसेच लातूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा खेचून आणण्यासाठी देशमुख बंधू सक्रिय झाले. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये Praniti Shinde विरुद्ध राम सातपुते अशी लढत आहे. राम मंदिर, काश्मीरमधील 370 कलम हटवणं, विकास कामे, मोदींचा करिश्मा हे मुद्दे राम सातपुते यांच्या प्रचारात आहेत. तर काँग्रेसचे उमेदवार Praniti Shinde राम सातपुतेंना थेट आव्हान देत आहेत. भाजपने पक्ष फोडला, संविधान बदलणार, भाजपकडून पक्ष बदलाची मिळालेली ऑफर असे गौप्यस्फोट Praniti Shinde करतायत. एकंदरीत हिंदू मुस्लिम मुद्द्यावर सोलापूरची निवडणूक लढली जाते. महायुतीचे प्राबल्य असलेल्या सोलापूरमध्ये Praniti Shinde, राम सातपुतेंमध्ये निवडणुकीचा धुरळा सुरू आहे. म्हाडा लोकसभा मतदारसंघ. मातब्बर नेत्यांची दावेदारी असलेल्या म्हाडा लोकसभेत प्रचंड नाराजी नाट्य रंगलं. धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी हवी होती, मात्र भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलंय. यामुळे मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आणि भाजपला धक्का दिला. शरद पवारांनी डाव टाकत राजकीय खेळी खेळली. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्यात लढत होतीये. सांगली लोकसभा मतदारसंघात पाटलांचा फुल राडा सुरू आहे. भाजपचे संजय काका पाटील, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि अपक्ष Vishal Patil यांच्यात लढत आहे. सांगली लोकसभेवरून महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेल्या नाराजी नाट्याचा फायदा हा भाजपचे संजय काका पाटील यांना होऊ शकतो अशी चर्चा सुरू आहे. अशातच Vishal Patil हे भाजपचे बी टीम असल्याचं आदित्य ठाकरेही म्हणालेत. काँग्रेसचं प्राबल्य असलेल्या सांगलीत लोकसभा मतदारसंघात ठाकरेंचे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील तसेच भाजपचे संजय काका पाटील आणि Vishal Patil यांची पाठ जमिनीला लावण्यात यशस्वी होतील का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने छत्रपती शिवरायांचे वारस उदयनराजे भोसले यांना उमेदवारी घोषित केली आहे. तर महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे हे देखील ताकदीने लढत देत आहेत. गादीला मान द्या पण तुतारीला मत द्या अशी टॅगलाईन साताऱ्यात व्हायरल होतीये. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची लढत अतिशय प्रतिष्ठेची आहे. नारायण राणे, विनायक राऊत यांच्यात उभी लढत पाहायला मिळते. प्रचार शिगेला पोहोचला असताना दोघांमध्ये शाब्दिक खटकेही उडालेत. मात्र या लोकसभेत ठाकरे विरुद्ध ठाकरे अशा प्रचार सभा गाजल्या. उदय सामंत, दीपक केसरकर, राणेंचं प्रभुत्व असलेल्या कोकणातील या मतदारसंघात राणेंची ताकद वाढली आहे. मात्र विनायक राऊत कोकणातील शिवसेनेचा गड राखणार का? राणे विरुद्ध राऊत यांच्यातील लढत नेमकं कोण जिंकणार येत्या 4 जूनला या प्रश्नावरून पडदा पडेल. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ. शाहू महाराजांचा वारसा असलेल्या कोल्हापूरमध्ये काँग्रेसकडून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी मिळाली आहे. तर महायुतीचे शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा तिकीट दिलंय. संजय मंडलिक यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली. शाहू महाराज छत्रपती यांच्यासाठी शरद पवार, Uddhav Thackeray आणि काँग्रेसच्या नेत्यांनी सभा घेतल्या. याचा इफेक्ट मतदारसंघात होणार का? गेल्या 2 टप्प्यातील टक्केवारी पाहता तिसऱ्या टप्प्यात मतदानाचा टक्का वाढणार का? सध्या ही प्रश्ने अनुत्तरित आहेत.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघ, शेट्टी, ठाकरे आणि शिंदे अशी तिहेरी लढत या लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. अर्थात हातकणंगले ही शिवसेनेची जागा आहे. मात्र महायुतीत विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना तिकीट मिळणार की नाही याबाबत साशंकता होती. मात्र उमेदवारी मिळवण्यात माने यशस्वी झाले. तर राजू शेट्टी महाविकास आघाडीकडून लढतील असं चित्र समोर असताना शेवटच्या क्षणी बोलणी फिसकटली. यामुळे ठाकरेंनी सत्यजित पाटलांना तिकीट दिलं. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी रिंगणात असल्याने हातकणंगले लोकसभेची जागा कोण राखणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. लोकसभेच्या 48 जागांपैकी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना महाराष्ट्रामध्ये रंगणार आहे आणि यासाठी दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तिसऱ्या टप्प्यात 11 लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडत असल्याने नेमकं बारामती लोकसभा मतदारसंघ असो किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली अशा 11 मतदारसंघामध्ये नेमकं कोणाचं पारडं जड होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.